कोल्हापूरच्या कला, क्रीडा, शिक्षण आणि सांस्कृतिक क्षेत्रात उत्तुंग कामगिरी करणाऱ्या गुणवंतांचा सन्मान ब्रँड कोल्हापूर या पुरस्कारानं करण्यात येणार आहे. यावर्षीचा जीवनगौरव पुरस्कार ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते सुरेश शिपुरकर आणि आंतरराष्ट्रीय दर्जाच्या टेबल टेनिसपटू शैलजा साळोखे यांना जाहीर करण्यात आला आहे. हा पुरस्कार सोहळा शनिवार अठरा ऑक्टोबर रोजी होणार असून नाबार्डचे माजी अध्यक्ष डॉक्टर यशवंतराव थोरात यांच्या हस्ते पुरस्कार प्रदान करण्यात येणार आहे. ब्रँड कोल्हापूर हा उपक्रम आता सहाव्या वर्षात पदार्पण करीत आहे. या माध्यमातून कोल्हापूरच्या सुपुत्रांनी राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पातळीवर केलेल्या उल्लेखनीय कामगिरीचा गौरव केला जातो. यावेळी पॅरिस ऑलिम्पिकमधील ब्रॉन्झ पदक विजेता स्वप्नील कुसाळे, बिरदेव डोणे, यू पी एस सी परीक्षेतील यशस्वी उमेदवार, कॉम्रेड्स अल्ट्रा मॅरेथॉनमधील विजेते धावपटू तसेच शिवछत्री पुरस्कार प्राप्त मान्यवर यांचा देखील सन्मान करण्यात येणार आहे. या कार्यक्रमाचं आयोजन ब्रँड कोल्हापूर समितीच्या वतीनं करण्यात आलं असून उदय गायकवाड, प्राचार्य अजय दळवी, चेतन चव्हाण, भरत दैनी, डॉक्टर अमर आडके आदी सदस्यांनी ही माहिती दिली.